सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मात्र काका पुतण्याचा वाद खूप मोठा पेटला आहे. कारण की अजित पवार यांनी शरद पवार यांच्यावर आत्तापर्यंत सर्वात मोठा खळबळजनक आरोप केला आहे. विशेष म्हणजे कुख्यात डॉन दाऊद इब्राहिम यांचे नाव घेत अजित पवार यांनी शरद पवार यांच्यावर हल्लाबोल केला आहे. अजित पवार यांनी शरद पवार यांचं नाव न घेता जोरदार टोलेबाजी केली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवारांचं थेट नाव न घेता मोठा आरोप केला आहे. दाऊदसोबत कोणाचं नाव जोडलं का, भूखंडाचे श्रीखंड खाल्लं, आरोप कोणावर आहे असा सवाल विचारत अजित पवारांनी शरद पवारावर हल्लाबोल केला. या आरोपामध्ये मात्र तथ्य नव्हतं, मात्र आरोप झालाच ना, बदनामी झाली ना, असं विधान मात्र अजित पवारांनी केलं आहे. भ्रष्टाचाराचा आरोप केव्हा होईल? तुम्ही मंत्री झाला तर होईल ना, खासदार आमदारावर कशाचा भ्रष्टाचाराचा आरोप होईल, असं अजित पवार यावेळी म्हणाले.